साई मंदिरात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुकांचं पूजन. साई मंदिर प्रशासनाकडून थोरल्या पादुकांच्या पूजनाची परंपरा अखंड सुरू. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सायंकाळी ज्ञानेश्वर माऊलींच्या आजोळी मुक्कामी होती. माऊलींच्या पालखीचा मुक्काम संपल्यानंतर आज सकाळी पुण्याच्या दिशेनं पालखीचं प्रस्थान झालं. आळंदी ते पुणे या रस्त्यालगत असलेल्या वडमुखवाडी साई मंदिराच्या समोर थोरल्या पादुकांचं पूजन करण्याची परंपरा आहे. हीच परंपरा साई मंदिराच्या विश्वस्तांनी पुढे अखंड चालू ठेवली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुकांचं सर्वप्रथम साईबाबांच्या मंदिरातून अभिषेक करण्यासाठी पादुका बाहेर काढल्या गेल्या. त्यानंतर पहिल्यांदा श्री गणेशाचा अभिषेक करण्यात आला. तसेच संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांचा अभिषेक केल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुकांचा अभिषेक करण्यात आला. अभिषेक झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांची आरती करण्यात आली. आरती झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका दर्शनासाठी खुल्या करण्यात आल्या. असे दिंडीमध्ये पायीवारी करणाऱ्या वारकऱ्यांना साई मंदिर प्रशासनाकडून महाप्रसादाचं आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आलं होतं. हजारोंच्या संख्येनं भाविक भक्तांनी साई मंदिरात येऊन महाप्रसादाचा लाभ घेतलाय.
काल माऊलींचं प्रस्थान ठेवण्यात आलं आणि आज पालखी सोहळ्याचा दुसरा दिवस आहे. पंढरपूरकडे प्रस्थान केलेले, काय सांगा?
आज आळंदीहून पालखी पंढरपूरकडे निघालेली, काल प्रस्थान झालं. ज्या ठिकाणी आम्ही आ-, आता आता उभे आहोत असं हे अतिशय पवित्र पावन स्थान साईबाबा संस्थान आहे, मंदिर आहे साईबाबांचं. समोर माऊलींच्या पादुका आहेत आणि आमचे आदरणीय सुभाष नेलगेजी यांनी खूप भक्तिभावाने हे स्थान निर्माण केलं आहे. मला तर वाटतंय की साईबाबांची आणि साधू संतांची कृपाच एक आशीर्वादच आहे. अजून आशीर्वाद वेगळा काय असू शकतो? आज हजारो लोक, जे लाखो लोक वारकरी पंढरीकडे निघालेत, तर बहुतांशी लोक या ठिकाणी प्रसाद घेतात, या ठिकाणी थांबतात अतिशय श्रद्धा भाव भक्तीने. आणि म्हणून या ठिकाणी हजारो लोकांना सकाळपासून एक प्रसाद वाटप चालू आहे. आणि माऊलींचा, तुकोबारायांचा या ठिकाणी अभिषेक झाला, भगवान गणेशजीचा, साईबाबांचे पाद्यपूजन वगैरे अभिषेक, तर या सर्व जे सनातन धर्माच्या आपल्या ज्या विधी आहेत त्या सर्व पार पडतात. आणि साईबाबांची तर या ठिकाणी नित्य इथं पूजा होते सकाळी पहाटे साडेचारपासून, आणि आज ते माऊलींना पुढे आज माऊलींसोबत पुण्यापर्यंत प्रवासही करतात. आणि म्हणून असे परिवारांचं खूप हेवा वाटतो आणि अशा परिवारांची गरज आहे, तेव्हा सनातन धर्माचे रक्षण होईल आणि अन्य लोकांनी याच्यातून प्रेरणा घेतली पाहिजे. आणि मी दरवर्षी न चुकता मला बोलवतात आणि मी पण उपस्थित राहतो आणि अतिशय भक्तिभावाने अभिषेक होतो. आणि पंढरीकडे जी पालखी निघाली आज सकाळी, तर पहिला विसावा जो आहे आळंदीनंतर तो साईबाबा मंदिरात याच ठिकाणी होतो आणि लाखो लोक या ठिकाणी याचा लाभ घेतात. मला वाटतं मी माऊलींकडे, तुकोबारायांकडे, भगवान पंढरीनाथ आणि साईबाबा, गणेशजी, सर्व देवी देवतांकडे प्रार्थना एवढीच करेल जे असे परिवार, आमचे नेलगे परिवार जे फॅमिली आहेत यांना उदंड आयुष्य, आयु आरोग्य देवो, अकल्प आयुष्य हवे तया कुळा माझ्या सकळा हरीच्या दासा. आणि अशा परिवाराच्या माध्यमानं माध्यमातूनच देशधर्माचं, सनातन धर्माचं रक्षण होणार आहे. आणि म्हणून अतिशय प्रतिवर्षाप्रमाणे भक्तिभावाने आज अभिषेक, पूजापाठ सर्व या ठिकाणी संपन्न झाला.
बाबांची माऊली म्हणजे बायजाबाई कोते पाटील आणि तात्या कोते पाटील त्यांचा मुलगा, ते बाबांचे भाऊ असे मानले जाते. आणि त्या परिवारापासनं आज आमची सहा पिढी झाली आहे आणि आम्ही सहा पिढीपासनं बाबांच्या निरंतर सेवेमध्ये दिवस रात्र असतो. सकाळी साडे अकराचा नैवेद्य आमच्या घरातनं जातो, संध्याकाळी साडेसातचा नैवेद्य आमच्या घरातनं जातो. आणि दर गुरुवारची जी पालखी असते त्याच्यामध्ये बाबांना जो मान असतो, बाबांना म्हणजे बाबांबरोबर पालखीमध्ये चालायचा जो मान असतो तो आमच्या परिवाराला दिलेला आहे. तात्या कोते पाटील हयात असताना त्या वेळेपासनं ही प्रथा सुरू झालेली आहे. आणि आज इथं आळंदीच्या साईबाबा मंदिरामध्ये जेव्हा मला ही संधी मिळाली, मी आज सकाळी साडेचार वाजता उठले आणि मी आले होते बाबांकडे, एकटेच होते मी आणि बाबा. बाबा मला बोलले, आज माहिती आहे तू का आली आहेस? म्हणलं नाही. बाबा म्हणे थांबा दुपारपर्यंत तुला कळेल. तर आता मला कळतंय की का त्यांनी बोलवलं आहे. तर हा जो महाराष्ट्राचा वारकरी समाज आहे आणि हे किती वर्षापासनं ज्ञानेश्वर महाराजांनी जे केलेलं आहे, साडेसातशे वर्षापासनं हा जो प्रथा चालू आहे आणि ती प्रथा आम्हाला पुढे न्यायची आहे. आणि त्याच्यासाठी शिर्डीचे जे सगळे साई भक्त आहे त्यांच्यातर्फे आज आम्ही ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि तुकाराम महाराजांची पालखी यांच्याबरोबर आम्ही आळंदीच्या साईबाबा मंदिरातनं प्रस्थान करणार आहे आणि पुण्यापर्यंत पदयात्रा करणार आहे. आणि महाराजांची कृपा असेल तर आम्ही अजून पुढे जाऊ.
आज सकाळपासून या ठिकाणी धार्मिक पद्धतीने पूजापाठ तर चालूच आहे, हे तर रोज होत असते. परंतु आज जसं माऊलींची पालखी आळंदीवरून या ठिकाणी आगमन झालं आणि त्याच्यामध्ये जे जयघोष आणि त्याच्यामध्ये जो आनंद मिळाला आणि या ठिकाणी आम्हाला सनातन धर्माचं रक्षण किंवा त्यांची सेवा करायची आम्हाला या बाबांच्या मंदिराच्या निमित्ताने आम्हाला जे संधी मिळालेली आहे, मी सर्व भक्तांचा आभारी आहे. या ठिकाणी आम्हाला त्यांनी सेवा करायची संधी दिली. आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी जे साईबाबांबरोबर एकशे पंच्याहत्तर वर्षापासून जुळलेले आहेत, आज बाबांना महासमाधी होऊन एकशे एक शंभर वर्ष होऊन गेले आणि त्याच्या अगोदर साठ सत्तर वर्षापासून कोते पाटील हा परिवार बाबांसंग जुळलेला आहे.
बाय झालं.
ज्या ठिकाणी बायजाबाई कोते आणि तात्या कोते पाटील हे बाबांना रोज ते कुठे जंगलात असले किंवा कुठे ज्या ठिकाणी असले त्या ठिकाणी दुपारचं आणि सकाळचं जेवण त्यांना द्यायची आणि व्यवस्था करायची ते. आणि आज पण शिर्डीमध्ये आहे ना त्याच घराण्यांकडनं दुपारचं आहे ना बाबांना भोग दाखवला जातो, बाबांना प्रसाद दाखवला जातो. आज आमचं नशीब फार मोठं आहे की त्या वंशातल्या नाती सुनीताताई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर आज सकाळपासून आम्ही या ठिकाणी सेवा करत आहोत. आम्हाला खूप खूप आनंद, आज हा फार मोठा आनंदाचा दिवस आहे, हे अस्विर्मिण न विसरण्यासारखं आहे. तर या पद्धतीने आज सकाळपासून या ठिकाणी भारती महाराज पण आलेले आहेत आणि आम्ही सर्व परिवार या ठिकाणी सकाळपासून आम्ही सेवा करीत आहोत.
साहेब, काय नेमकं माऊलींच्या चरणी साकडं घालणार? कारण की माऊलींच्या चरणी आज सगळेजण नतमस्तक होत आहे. काय नेमकं अगदी शेवटचं?
हे पहा, यावर्षी माऊलींच्या कृपेने सर्वीकडे पावसाचं फार चांगल्या चांगल्या पद्धतीने यांना आगमन झालेलं आहे. सर्व शेतकरी आणि आपला वारकरी समाज फार मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी आलेला आहे. हा वर्ष सर्वांना सुखाचं समृद्धीचं जावो अशी आम्ही बाबांना आणि संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या चरणी आम्ही प्रार्थना करू आणि तसंच ही प्रार्थना आहे ना विठ्ठल रुक्मिणी विठ्ठलापर्यंत आहे ना त्यांच्यामार्फत पोच करू, ही आहे ना या ठिकाणी मी माझी भावना व्यक्त करतो.